सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो गाइस, सबस्क्राईब.
जी हिरवी आज म्हणजे खिचडी बनवणार आहे, कोथिंबीर आणि मिरची सोबत असतं ती. तर
आणि दीदीचं चालले ना आता पूजेला. तिघे बघ कसं माझ्याकडे नावं टाकायला आले. काय बोललं बघा, मी खिचडी वगैरे काहीच खात नाही असं बोलले ना का.
लय भारी बनवले.
काय बघा, खिचडी खाणार नव्हता हा काय. तर हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे मंगळवार, तर आमचा उपवास आहे. मी घेतला आता मस्तपैकी आम्हाला खिचडी बनवायला. मम्मीचा आणि माझा उपवास असतं आणि पप्पांचा त्यांना जेवायला बनवलेला. आणि बघू आज दीदी पण येणार आहे.
हाय
तर आता मस्तपैकी खिचडी बनवायला येते, चला बघूया. इथे मी आता बटाटे घेतला, मस्त कट करतो आणि उकरून घेतो पहिला.
कसे आहेत तुम्ही? हॅलो गाईस,
आणि बटाटे पहिले आता उकडून घेत ठेवलेली आहेत, तोपर्यंत आपण त्याच्यासाठी चटणी लागतं ती बनवू.
बनवणार आहे, कोथिंबीर आणि मिरची सोबत असतं ती. तर आज ती बनवूया. मम्मीने मस्त तोडून ठेवलेली होती, टेन्शन ना काही. आणि आता याचा आणि मिरच्या आणि कोथिंबीरचं वाटण करून घेऊ आपण. कोथिंबीर मस्त धुवून घेतलेली आणि मिरच्या पण घेतल्या. ए?
मी कसं धरू?
आणि कोथिंबीर आणि मिरचीचं पहिले तर वाटण करून घेतो. आमचं झाकण तुटलेलं आहे. आणि हे बघा वाटण झालेलं आहे सर्व. आता हे तेल आपण मारायचं असतं. पडल्यान का बघू, नॉर्मली I think वाटतं थोडीशी झालेली आहे.
मस्तपैकी बटाटे झालेली आहेत, बघू शकता.
आणि बटाट्यांचे आता साला वगैरे काढून घेऊ. काय मिरची
सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो गाइस, सब्सक्राइब मध्ये बंद. तर गाइस सब्सक्राइब करो, सब्सक्राइब. बाय बाय डिशुम, हम जा रहे, सब्सक्राइब करो.
आणि याच्यान आता मगाशी जो बनवलेला वाटण तो टाकून घेऊ.
मिरच्या थांबत आहे.
बघ कुठं बघ काय बोललं बघा. <clears throat> मी खिचडी वगैरे काहीच खात नाही असं बोलले का. काय काय छोले आहे का?
काय छोले? मग अहो छोले आमचे. काय
आता आता थोडासा टाकू. आणि रेडी झालेली आपली खिचडी. आणि ना मी असं ठरवलेलं ब्लॉग, कारण की रास कंटाळा आलता. आणि बघू जायचा विचार आहे पनवेलला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
आमचा भाऊ नववीला गेला, नववीला गाईच. आणि त्याला आता कपडे आणायचे आहेत, म्हणून बघू जर पनवेलला गेलो तर ब्लॉग कंटिन्यू करेन, नाहीतर बघू. आणि मस्तपैकी आता खिचडी खाऊन घेऊ. चला मम्मी येईल तेव्हा खाईन, आता नाही नंतर.
मी आता
काय काय बघा खिचडी खाणार नव्हता काय ऐ काय करत
काय करतोय? खिचडी बनवता.
तिथे? खिचडी खाणार नव्हतास ना?
तुला बनवली.
हो बघू ना आता कोण खात.
मग मग
मला तर साखर विकर ना पडत.
पट्टे आजी खायची. आ आ आ लय भारी बनवली.
काय बोलला?
काय ना
काय बोललास?
काय ना लय भारी.
बोल परत. लय भारी बनवलंय.
मग
तू खाणार नव्हतास ना खिचडी वगैरे मग?
बेल खाणार आहे.
हा मम्मी पण आलेली आहे आणि आता मस्त आम्ही दोघी खिचडी खाऊन घेतो. मम्मी घे आपल्याला खिचडी. चल पण मला जायचंय का?
हो चल, पप्पा केलता फोन.
चला आम्ही आता चाललो पनवेलला. पण काय आहे माहितीये का, जेव्हा आमचा उपवास असतो ना तेव्हाच आम्ही पनवेलला जातो, मग आम्हाला काही खायला भेटत नाही ना. दीदी केव्हा येणार आहे?
संध्याकाळी. बस का?
या मस्तपैकी खिचडी खायला. गाईज आम्ही चाल
हा.
गाईज आम्ही आता चाललो पनवेलला जायला आणि जस्ट पोचलेलो आहेत पनवेलला. आता याला कपडे घ्यायला जाऊ, पप्पा गेले गाडी पार्किंगला. पनवेलला आलो आणि जर आमचा विचार झाला आता मकराचा पण सामान घ्यायचा. मकर आमचा अजून डिसाईड नाही, पण बघू, म्हणजे थर्माकोल वगैरे नेऊन ठेवू.
बघा गेले का धावत आई मागे.
<laughs> थर्माकोल नेऊन ठेवू आणि घरी गेलो डिसाईड करू काय कसं बनवायचं आहे, कारण की थोडंच दिवस राहिला म्हणून. याला ड्रेस घेतला आलेला आहे रावळ ड्रेसमध्ये पनवेलला
तुझे मागे करून
घेतलेले आहेत कपडे त्याला.
अजून कधी पण आई
आता चाललो. आई पण भेटलेल्या आहेत आम्हाला.
लेगी आहे का?
लगेच नाही.
अजून आता आम्ही गणपतीचं सामान घेतो काय थोडासा असेल ते सामान घेतलेलं आहे, चालू आहे. आणि मखराचं सामान पण घेतलेलं आहे.
दाखव मग
इथे या तुम्ही नक्की मखराचं सामान घ्यायला. आणि बघू आता अर्धा आम्ही चालू करू आता मकर.
गाडी कशी?
गाडी घेऊन जा.
विराज
काय काय काय?
हे बघा सामान टाकलेलं आहे. चलो
मागे जागा आहे. अरे बाबा असं मध्ये
मम्मी काय करत? मम्मी लाजत वाटतं. जस्ट आलेलो आहे घरी आणि मग पप्पा सामान उतरतात आणि आता बोलतात की डीमार्टला जायचंय त्याला वया पुस्तकं घ्यायला. आता बघूया बिल्लो पण काय करतं काय माहिती. बिल्लोला आम्ही कोंडून ठेवून गेलतो.
चिकन.
ए
ए दीदी, मला
समज
आणि
पप्पा बोलतो दोन
समज
आणि पप्पा सावी आणले पनवेलची मिसल खायला आणि आमचा उपवास इथे चोटला होता.
घ्या.
एवढं ना रो.
काय जातो चाललो आम्ही डीमार्टला. याला सामान म्हणजे वया पुस्तकं आणायचे, बघू पुस्तकं तर भेटणार आहेत आणि वया आता घेऊन येतो त्याला. आलो डीमार्टला, आता बघू काय काय घेतो आता.
ये हो का?
बघू आता याला काय काय भेटेल. घेतलेला आहे, पप्पाने अर्धा घेतला. चाललो आता घरी. तर गुड इव्हिनिंग. आम्ही डीमार्ट पनवेलला गेलो, पनवेलच्या डीमार्टला गेलो. डीमार्टला चहा वगैरे पिला आणि मम्मीने घेतले आता भाजी बनवायला, कारण की मी जेवायला एकटीच आहे आणि मम्मीचं चाललं पूजेला. चला बघूया मम्मी आज भाजी कसली बनवते. म्हणजे कसली भाजी बनवते?
मटकी.
मटकीची भाजी बनवते. सुकी का ओली?
सुकी.
सुकी वाली बनवते.
मिक्सर सारखी पाहिजे ना.
हा, मिसळ सारखी बनवते. चला, वरण भात खाऊन पण कंटाळा आले ना म्हणून. आता याची ग्रेव्ही करणार आहे मम्मी सगळी. कांदा, लसूण आणि टॅमॅटो पहिले तेलावर मारून घ्यायचा. तो घेतलेला आहे सगळा आणि आता याचा वाटण करून घेऊ. वाटण केलेलं आहे आता. सगळं मसाले टाकून घेतला.
बोल बोल काय बोलू आता. पहिले मस्त तेल सुटोस्तवर असं याला मिश्रण करत राहायचा, मिक्स करत राहायचा, म्हणजे याच्यात तेल सुटून जाईल. आणि नंतर याच्याने आपण मटकी टाकू.
काम तेल तेल
आणि लगेच थोडंसं पाणी टाकायचा. अशा प्रकारे आता आमचा बेत चेंज झाला आणि आम्ही मग सुकी मटकी करणार आहेत. मिसल कॅन्सल केली म्हणून आता थोडासा पाणी ठेवून वाफेवर ठेवू आपण. आणि पाच मिनटं झाल्यान बघू आपण भाजी. वास तर एक नंबर सुटले. ध्रुसा पण आलेली आहेत आणि काकू पण आलेली आहे, दीदी पण आले. इथं भाऊ बसल्यान. काय जा पेनान. आणि दीदी पण आलेली आहे. अय कशी आहेस? आणि दीदीचं चालले ना आता पूजेला. तिघे बघ कसं माझ्याकडे नाव टाकायला आले.
धर मग टाक, चल फटाफट, टाइमपास होतो.
तर दीदी पण आलेली, गेली पण लगेच. ब्लॉग काय जास्त केला ना, कारण की ती पण गडबड नव्हती, पूजेला चाललेली. आता मी घेते म्हणा भात बनवायला. भाजी तर मग अशी झालेली आहे. मी आणि विराज आहे, तर आता भात वगैरे बनवून घेते आणि डायरेक्ट भेटूया आणि बघू नंतर एंड कर. आता उपवास सोडायला बसलेलो आहेत आम्ही. आणि आणि बघा काय लावलंय. चला या जेवायला, नंतर ब्लॉग एंड करीन. आणि दीदीचा काकूचा पूजेशी आलेली आहेत आणि काका चालला आता घरी म्हणून असंच कंटाळा आला.
काय विषय पण विषय काय नाही, असाच टाइमपास.
हाय गाईज, येऊ तर आज नुसतं लाजते. आता दीदीला सोडून येतो. दीदी आलेली पण चालली पण.
हा हा चालेल.
चला बाय बाय.
काय खायला आणले बघ तुला.
बघू ना आता काय आणलंय. <laughs> हा
ओरिओची आईस्क्रीम आणले आणि बाकी काहीच नव्हता.
म्हणा
हा का
तुला पण एक चाळीस वाली कॅट
मी चिल्ली सांगलेली ना.
<laughs>
हे तशी
बघ मम्मी प्लॅन बनवते लगेच.
तुझ्या.
जा बाय बाय. दीदीने आईस्क्रीम आणलेली आहे आणि आता आम्ही आईस्क्रीम खाऊन घेऊ मस्तपैकी. हे बघ बेलाला पाहिजे. बेला ये इकडे आईस्क्रीम खायला ये.
आबलू माझा बब ए खालोय भले बाबू.
आणि मस्तपैकी आता आईस्क्रीम खाऊन घेतो. ये इथे आईस्क्रीम खायला इकडे.